नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? तुम्हाला सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे पीठ भिजवण्याची एक वेगळी ट्रिक मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि उन्हाळ्यामध्ये आता उन्हाळा चालूच झालेला आहे, तर पुरणपोळी खाल्ल्यानंतर भरपूर जणांना ॲसिडिटीचा त्रास वगैरे होतं, तर तो त्रास न होता पुरणपोळी अगदी पचायला हलकी अशी होईल कशी ते ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि पुरणपोळी तुम्ही बघू शकताय, पुरण एकदम असं आतमधून सुकं वगैरे झालेलं नाही, एकदम असं ओलसर आहे पुरण आणि मस्त असं तुपात ब केलेली आहे पुरणपोळी. चला आता आपण सुरुवात करूया. आणि परफेक्ट प्रमाणामध्ये पाव किलोचे मी पुरणपोळ्या बनवणार आहे. तर यामध्ये मी चणा डाळ आहे ती पाव किलो घेतलेली आहे, एका कपाच्या साया साह्याने मोजून घेतलेली आहे. आणि इथे एक कप घेतलेले आहे चण्याची डाळ, तर त्यासाठी मी चार ग्लास पाणी घेतलेले आहे, डबल पाणी घेतलेलं आहे. आणि यामध्ये एक इंच दालचिनीचा तुकडा घातलेला आहे, चवीप्रमाणे मीठ आणि एक पाव चमचा तूप घातलेलं आहे आणि थोडीशी हळद घालायची यामध्ये. दालचिनीचा तुकडा तुम्ही पुरण शिजवताना, आपली डाळ शिजवताना तुम्ही एकदा ट्राय करून बघा, एकदम छान असं पुरणाला पण सुगंध येतो दालचिनीचा आणि ॲसिडिटीचा त्रास वगैरे होत नाही. पुरण पुरणपोळी पचायला हलकी जाते. आणि आता आपण हे डाळ शिजायला ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. पीठ मळण्याची पण तुम्हाला एक ट्रिक सांग. बहुतेकदा होतं की पिठामध्ये हळद वगैरे आपण घातली तर एकीकडे हळद होतं आणि एकीकडे मीठ होतं, ब सर्व बाजूने असं लागलं जात नाही. म्हणून तर इथे चाळणीच्या साहाय्याने गव्हाच्या पिठाचं आपण हे पुरणपोळी करणार आहे. तर त्यामध्येच मी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलेले आहे. म्हणजे चाळून घेतल्यामुळे पीठ कसं चांगलं एकत्र होईल पिठामध्ये हळद आणि मीठ, त्यामुळे हे केलेलं आहे ह्याच्यामध्ये मी. आणि आता आपण पाणी घालून घ्यायचं आहे आणि चांगलं पीठ मळून घ्यायचं. हे मऊसर पीठ मळून घेतलेलं आहे मी. एक ग्लास पाणी लागलेलं आहे ह्याला, मग दोन कप पीठ घेतलेलं आहे मी आणि चांगलं असं मऊ असं भिजवून घेतलेलं आहे पीठ मी. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक टोप घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये एक ते दीड लिटर पाणी घातलेलं आहे, त्यामध्ये पण पाव चमचा तूप घातलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला पाण्यामध्ये हे पीठ आहे ते भिजत ठेवायचं आहे एक अर्धा तासासाठी, म्हणजे आपलं पुरण वगैरे होईपर्यंत हे ठेवलेलं आहे पीठ. आणि आता इकडे डाळ शिजली की नाही ते बघूया. हे डाळीचं जे वरचं पाणी असतं ते फॅटी ॲसिड बोलतात त्याला, तर हे आहे ना ते पाणी वरचं काढून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या पाण्यामुळे आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होतो. ते पाणी पूर्ण एकदम क्लिअर झालेलं आहे, बघू शकताय. आता ही डाळ अजून आपल्याला एक दहा मिनटं शिजून द्यायची आहे, अजून थोडीशी शिजायची बाकी आहे. तर अजून आपल्याला ही डाळ शिजून घेऊया चांगली अजून दहा मिनटे. त्यानंतर मग आपण हे पाणी येळून काढायचे कटाच्या आमटीसाठी. आणि पुरण करताना पण आपण कोणती काळजी घ्यायची ते पण मी ह्या व्हिडिओमध्ये सांगते आहे. आता ही डाळ आपली शिजलेली आहे, आता मी हे पाणी येळून काढते एका चाळणीच्या साहाय्याने.
एक खाली कढई ठेवलेली आहे छोटी आणि त्यामध्ये हे केलेली आहे. आणि त्याच कढईमध्ये मी जी आपण डाळ शिजवली त्याच कढईमध्ये एक चमचा मी तूप घातलेला आहे आणि त्यामध्ये आपण ही पाव किलो डाळ जी शिजून घेतलेली चणा डाळ तर ती घालायची यामध्ये आणि तोच प्रमाण घ्यायचे आपल्याला यामध्ये. म्हणजे पाव किलो चणा डाळ घेतली तर पाव किलोच गूळ घ्यायचे आहे, म्हणजे प बरोबर प्रमाण घ्यायचं आहे. अगदी पुरणपोळी गोड आणि एकदम अशी तोंडात टाकताच विरघळणारी अशी पुरणपोळी होते छान अशी. आता हे पुरण आपल्याला परतून घ्यायचे चांगलं. पुरणाचा कलर बघा काय भारी आलेला आहे, एकदम सुरेख कलर आलेला आहे. आता हे एक पाच मिनटं आपण बाजूला ठेवून देऊया आणि ग थोडंसं गरम असतानाच आपण हे पुरण वाटून घेऊया. पुरण झालेलं ही असं समजायचं, म्हणजे आपण चमचा आहे ना तो असा खाली पडला तर समजायचं पुरण आपलं झालेलं नाही आहे, परतलं नाही आहे चांगलं. आणि जर चमचा चांगला तसाच्या तसा उभा राहिला तर समजायचं आपलं पुरण झालेलं आहे. आता हे पुरण मी बाजूला ठेवून देते. इथे बडीशेप आणि वेलची घेतलेली आहे, एवढी बडीशेप लागणार नाही, मी बडीशेपची पावडर अशी करून ठेवते. तर याची पावडर आपल्याला करायची आहे, ते पुढे कशासाठी ते मी तुम्हाला सांगते. इथे पुरण घेतलेलं आहे मी, थोडंसं कोमट झालेलं आहे आणि पावभाजीच्या स्मॅशरने मी इथे पुरण पटकन असं करून घेणार आहे. एकदम झटपट अगदी पाच मिनिटाच्या आतमध्ये पुरण होतं, कारण पाव किलोच आहे, जास्त टाईम लागणार नाही. आणि पावभाजीच्या स्मॅशरने आहे ना आपण पेल्याने वगैरे केलं, ग्लासने केलं तर हाताला थोडासा चटका लागतो, हाताने पण केलं तरी. तर पावभाजीच्या स्मॅशरने केलं ना तर हाताला चटका वगैरे लागत नाही. आणि आता पुरण वाटून झालेलं आहे, अजिबात वरती थोडी पण कणी राहिलेली नाही, बघू शकता एकदम असं छान पद्धतीने हे पुरण वाटून झालेलं आहे. चाळणीत बघू शकताय अजिबात कुठे पुरणाचे म्हणजे काही दाणे वगैरे दाणे वगैरे काही राहिलेले नाहीये. आता आपण यामध्ये सुंठ पावडर मी यामध्ये घातलेली आहे, म्हणजे ॲसिडिटीचा त्रास होणार नाही आणि बडीशेप थंडावा देते शरीरासाठी. आणि याच्यामध्येच वेलची घातलेली आहे मी, तर दोन्ही पाव पाव चमचा घातलेले आहे मी. आणि यामध्ये फ्रेश जायफळ अशी किसून घालायची आहे. जायफळ अशी फ्रेश किसून घातली ना की मग पुरणाला एकदम असा सुगंध येतो, एकदम छान असा. आणि पुरण एकदम बा एकदम बारीक असं वाटले गेलेलं आहे. आता आपलं पीठ बघूया. पीठ आता मी हे पाण्यातून काढून घेत आहे. आता हे पीठ आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. जे वर वरती तूप घातलेलं तर ते पण मी घेत आहे. आता हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि ते चांगलं हे पीठ आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्हाला असं वाटत असेल एक भरपूर पातळ आहे, पण जसं जसं आपण पीठ मळू ना तस तसं ते एकदम असं एकत्र असा गोळा होतो. आणि आपण यामध्ये मैद्याचा वापर करत नाही आहे, म्हणून तर आपल्याला पोटाला पण अशी पचायला आपल्या हलकी अशी ही पुरणपोळी आपल्याला होणार आहे आपली ही पुरणपोळी. आणि इथे बघू शकते एकदम अशी तार येत आहे पिठाला. अजून मी याच्यामध्ये एक चमचे तूप घातले आणि थोडंसं बाइंडिंग पण येण्यासाठी यामध्ये मी दोन ते तीन चमचे गव्हाचं पीठ घातलेलं आहे परत, म्हणजे सुकं. आता परत आपण एकदा पीठ मळून घेऊया व्यवस्थित असं.
आता हे पीठ मळून झालं आहे की बघू शकता एकदम असं छान पीठ मळलेलं गेले आहे. यावरूनच समजू शकता आपले पुरणपोळ्या किती एकदम भारी अशा होणार आहेत. आता मी या पुरणाचे आपण जे पीठ मळलेले आहे तर त्याचे मी गोळे करून घेत आहे आणि बरोबर आठ पुरणपोळ्या झालेल्या आहेत पुरणाच्या ह्याच्यामध्ये आणि एक चपाती झालेली आहे. कारण आठ पुरणपोळ्या नाही कराव्या म्हणून एक छोटंसं मी पुरणाचं एक छोटी पुरणपोळी केलेली आहे. आणि पुरणाचा गोळा बघू शकताय केवढा मोठा आहे आणि चपातीचा जो आपण पीठ भिजवलेला आहे तो बघू शकताय. बरोबर आठ पुरणपोळ्या झालेल्या आहेत पाव किलोच्या प्रमाणामध्ये. आता इथे मी पोलपटाला कपडा बांधून घेतलेला आहे. कपडा यासाठी बांधलेला आहे कारण पुरणपोळी आपण केली की त्यावरती पीठ असं भरपूर असं राहतं, त्यामुळे पीठ एक्स्ट्रा जे असतं ते ह्या कपड्याच्या खाली निघून जातं आणि पुरणपोळीला जास्तीचं पीठ राहत नाही, म्हणून तर मी यावरती कपडा घातलेला आहे. आता आपण जे पिठाचा गोळा करून घेतलेला आहे तर त्यामध्ये आपण जो पुरणाचा पण गोळा करून घेतलेला आहे त्यामध्ये अशा पद्धतीने घालून घ्यायचे, एक वाटी तयार करायची आणि अगदी सहज असं पिठाचा गोळा त्याच्यामध्ये भरला जातोय. कुठेही पीठ प आपले पुरण वगैरे फाटत नाही, काय नाही, पुरणपोळी अजिबात फाटत नाही आहे, याच्यामध्ये तुटणार नाही आणि फुटणार पण नाही. एकदम अशी पुरणपोळी छान होते, मऊ लुसलुशीत पुरणपोळी होते. अशा पद्धतीने पुरणपोळी करा. आणि यामध्ये आपण बडीशेप आणि सुंठ घातलेली आहे, जा फ्रेश जायफळ किसून घातलेली आहे, त्यामुळे एकदम अशी छान पुरणपोळी होते. जे आपण पुरण आता गोळा करून घेतलेला आहे तर स्टार्टिंगला आपण असं थोडंसं थापून घ्यायचं हाताने, म्हणजे पुरण आहे ते अगदी काठोकाठ असं पुरण पसरलं जाईल. आता आपण लाटण्याने आपण हे पुरणपोळी लाटून घेऊया. कडेने पण चांगले लाटून घ्यायचे, मधोमध सर्व बाजूनी सारखी अशी लाटून घ्यायचे पुरणपोळी. आणि तवा तापायला ठेवलेला आहे आणि आपल्या आवडीनुसार आपण तूप किंवा तेलावरती पुरणपोळी भाजू शकतो. तर या पद्धतीने मी पुरणपोळी हलक्या हाताने लाटून घेत आहे. एकदम अशी मोठी अशी पुरणपोळी लाटलेली आहे मी, यापेक्षा पण मोठी करू शकतो आपण, पण मी थोडी मीडियम साईजची केलेली आहे. आणि तवा तापलेला आहे आणि यावरती आपण आता पुरणपोळी घालून घेऊया. आणि कधी पण पुरणपोळी आहे ना आपल्याला मीडियम गॅसवरती चांगली परतून घ्यायची आहे. चांगली काटोकाट अशी पुरणपोळी फुगत आहे. इथे घरी केलेलं साजूक तूप आहे तर त्या तुपाने मी भाजत आहे पुरणपोळी आणि छान असं पुरणपोळी फुगत आहे काठोकाठ, अगदी एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे. आणि एका टोपल्यामध्ये मी कपडा ठेवलेला आहे आणि त्यावरती पुरणपोळी भाजलेल्या मी काढून घेत आहे. अगदी छान अशा पुरणपोळ्या, कलर आहे वगैरे एकदम सुरेख असा आलेला आहे. छान पुरणपोळ्या झालेल्या आहेत. इथे सर्वच पुरणपोळ्या छान अशा टम्म फुगलेल्या आहेत.
छान अशा पुरणपोळ्या दुधाबरोबर, कटाच्या आमटीबरोबर, गुळवणीबरोबर तुम्ही सर्व करू शकताय. आम्ही दुधाबरोबर पुरणपोळ्या खातो. छान अशा मस्त तुपात अशा खरपूस भाजलेल्या, काठोकाठ फुगलेल्या, ॲसिडिटीचा त्रास न होता या उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे या पुरणपोळ्या बनवा आणि मला नक्की सांगा कशा झाल्या. तर एकदम खरपूस अशा, एकदम काठोकाठ अशा एकदम मस्त पुरणपोळ्या आपल्या झालेल्या आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. तुम्हाला सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा मस्त अशा पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. बरोबर पाव किलोच्या प्रमाणामध्ये आठ पुरणपोळ्या झालेल्या आहेत आणि छान पद्धतीने अशा टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत.